सांगलीत वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यामध्ये विनय पाटील, सर्वज्ञ गायकवाड आणि तन्मय पेडणेकर अशी त्यांची नावे आहेत. तिघे संशयित हे पुणे, सोलापूर आणि सांगलीतील असून ते वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. सर्व संशयितांनी पीडितेला सिनेमा दाखवण्याच्या बहाण्याने 21 मे रोजी घेऊन गेले होते. यावेळी सांगलीतील विश्रामबाग परिसरातील एका फ्लॅटवर नेऊन तिला जबरदस्तीने दारू पाजली. यावेळी दारूतून तिला गुंगीकारक औषध देण्यात आलं. त्यानंतर तिघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची तक्रार तिने विश्रामबाग पोलिसात दिली होती. त्यानुसार पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.